बाबूराव रिमिक्स नंतर YGM बॉईजनी तयार राहायचं आहे. बाबूराव रिमिक्स नंतर YGM बॉईजनी या कलाकारांनी तयार होऊन थांबायचं आहे.
हेलो हाँ,
हेलो, देवी प्रसाद घर पर है?
अभी 10 मिनट पहले ही चल बसे. आपको कुछ बोलना था?
चल बसे.
कूतरे साला देख के नंबर डाल कर. ए, उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा. मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को उठा ले. ए, ये हलकट,
अबे तुम साले तुम, नहीं तो मैं तुम से उला दूंगा. मेरा 20 लाख रुपया किधर है?
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
है मेरी मेरी सहारा जबी
अब आए ना लाइन पे.
फुरकत गम मिटा जा, इश्क दा जाम दिखा जा. ओ जो मैं रात रात है आजा साथ साथ निभा जा, साथ साथ निभा जा. ओ जो मैं रात रात है आजा साथ साथ निभा जा, साथ साथ निभा जा.
अच्छा, ये सब भाई लोग इधर आओ. आज से कोई भी भाई पानी का लाइन में नहीं खड़ा रहेगा. मैं सबके घर में 3-3 नल लगा देने वाला.
तीन तीन नल?
ओ, जिसको गर्म पानी से नहाने उसके लिए गर्म पानी का नल, जिसको ठंडे पानी से नहाने उसके लिए ठंडे पानी का नल.
और तीसरा नल?
नहीं, तीसरे नल में पानी नहीं आएगा बाबा. जिसको नहीं नहाने का है वो तीसरे नल के नीचे बैठेगा.
देने वाला जब भी देता देता छप्पड़ फाड़ के. देने वाला जब भी देता देता छप्पड़ फाड़ के.
खुशियों की बारात है, पैसों की बरसात है, सच्चे हो गए सारे सपने, खुले नसीब।
धन्यवाद. यानंतर YGM boys. Hello hello. आलेल्या सर्व माता भगिनींचं व पुरुष मंडळीचं यशवंत गणेश मंडळातर्फे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. वेळेअभावी काही कार्यक्रम रद्द करावा लागत आहे, त्यामुळं तुमची क्षमा असावी. YGM boys. त्यानंतर गौरव महाराष्ट्राच्या या कलाकारांनी तयार राहायचं आहे. सदरील कार्यक्रम झाल्यानंतर रोटरी क्लब तर्फे यशवंत गणेश मंडळ अध्यक्ष यांचा सत्कार होणार आहे, याची कृपया अध्यक्षांनी नोंद घ्यावी. रेडी.
क्यों आगे पीछे डोलते हो भंवरों की तरह, क्यों देखते हो मुझको यूं बेसब्रों की तरह? क्या मेरे दीवाने हो, क्या कोई परवाने हो, क्या मेरे दीवाने हो, क्या कोई परवाने हो? काम क्या है मुझसे इतना कह दो।
नमस्ते बहनों और भाइयों, बड़े ही कम शब्दों में आपको सुनाना चाहता हूँ उस साल का लोकप्रिय गीत।
तूने दिल के रकीबों संग मेरे, ओ दिल पे चलाई छुरियां, ओ दिल पे चलाई छुरियां। तुझको तुझको तरस ना आया, न देखी मेरी मजबूरियां, न देखी मेरी मजबूरियां। तूने दिल के रकीबों संग मेरे, ओ दिल पे चलाई छुरियां, ओ दिल पे चलाई छुरी।
तुम समझते क्यों नहीं कि अगर मैं तुम्हारे साथ 2 मिनट और रही तो
तो क्या नैना?
मुझे तुमसे प्यार हो जाएगा।
तो करना।
परेशान हो गए हम लोग 2.5 साल से, ये भी परेशान हो गए, हम भी परेशान हो गए, करो फिर।
ये दुनिया पित्तल दी, ये दुनिया पित्तल दी, ये दुनिया पित्तल दी। बेबी डॉल सोने दी, बेबी डॉल सोने दी, बेबी डॉल सोने दी, बेबी डॉल सोने दी।
हॅलो हॅलो, गाडीच्या ड्रायव्हरनी लवकरात लवकर गाडीजवळ येण्याची कृपा करावी. गाडीचे ड्रायव्हर, डीजे ड्रायव्हर.
अरे कैसे नहीं नाचेगी, हम खुद तो ने पैसे दिए। नाच नाच.
कमाल झाली सपनात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली सपनात आली राणी मुखर्जी नटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या.
क्या समझते हो तुम अपने आप को? बहुत बड़े मस्करे हो तुम, बहुत बड़ा जोक मारा है तुमने। आइंदा मेरे साथ ऐसा मजाक किया ना तो मुंह तोड़ दूंगी तुम्हारा।
जहर खाने का पैसा नहीं है तो जा रहे।
हॅलो हॅलो, यानंतर गौरव महाराष्ट्राच्या कलाकारांनी तयार व्हायचं आहे आणि त्यांना एक विनंती आहे, रामलिंगांना थोडंसं सेटअप तुमचं मागे घ्या, तर फक्त थोडं घ्या, मागे मागे. आणि ह्या गाणं झाल्यानंतर मंडळातील सर्व सदस्यांना एक विनंती आहे की सर्वांनी रामलिंग अण्णा पुरणे यांच्या कॅमेऱ्यासमोर सर्व सदस्यांनी थांबून घ्यायचं आहे, त्यांचा एक फोटोशूट होणार आहे.
कलाकार तयार आहेत का? थोडं पुढे या, पुढे या, इथं इथं या, इकडे या, या पुढे या. डॅनी पुढे घे, पुढे घे, तुझ्याजवळ घे, तुझ्याजवळ घे, पलीकडच्याला दिसत नाही. स्टार्ट.
बीज जसे अंकुरते, मनी कल्पना येते, व्याकुळ होते तिळतिळ फुटते, खोल कुठे गलबलते. कल्लोळात मनाच्या वीज चमकुनी जाते, शब्दांचे अन गीतांचे हे झाड पुरे मोहरते. हा गौरव संगीताचा, हा गौरव कवी मनाचा, हे हृदय पुष्प रसिकांच्या चरणी अर्पण करणाऱ्यांचा. तिसरी घंटा होते, मखमल ही उलगडते, रंग रंगल्या अभिनेत्याचे भान हरपुनी जाते. कसली जादू होते, हारून सारे जाते, रसिकांसाठी आसू आणि हसू देऊन जाते. हा गौरव नाट्यकलेचा, हा गौरव लोककलेचा, या नटराजाच्या सेवेसाठी जीवन देणाऱ्यांचा.
माझं नमन माय मराठीला, माझे नमन माय मराठीला, आपल्या बोलीला मानतो तिला जीव तिचा.
असे ही रत्न हिऱ्याची खाण,
कलेची असे हिला बहुजान,
असे हिला गुणी जनांची वाट.
करूया चला हिचा बहुमान जी जी जी,
करूया चला हिचा बहुमान जी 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 जी. हा गौरव सुमनाचा, हा गौरव सुमनाचा, अन कलाकृतीतून माय मराठी गाणा जपणाऱ्यांचा. गौरव शब्द कलेचा.
हॅलो हॅलो, यानंतर अशी चिकू हॅलो हॅलो अशी चिकू मातेची माळ या कलाकारांनी तयार व्हायचं आहे आणि लागलीच होता होईल थोडं लवकर तयार व्हा. तेजस निलवडे, श्रीधर निलवडे, धनपाल चव्हाण, शुभम चव्हाण, शुभम पुराणे, ओंकार सुरवसे यांनी या कलाकारांना लवकरात लवकर तयार करून घ्यायचं आहे. हॅलो, आताच्या या गाण्याला बाबू कुंभार यांच्यातर्फे 51 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तर मंडळ त्यांचं सदैव ऋणी राहील.
अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. या चिकमाळेला रेशमी मावशार दोरा ग. या चिकमाळेला रेशमी मावशार दोरा ग. माऊ रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ ओविली ग. रेशमाच्या दोऱ्यात नवरंगी माळ ओविली ग.
अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग.
जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग. गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
धन्यवाद. यापुढील सर्व कार्यक्रम पुढच्या टिळक चौकात होतील. यशवंत गणेश मंडळाच्या सर्व सदस्यांनी रामलिंगांना पुराणे यांच्या कॅमेऱ्यासमोर थांबून घ्यायचं आहे. त्यांचा एक फोटोशूट होईल. रोटरी क्लब मार्फत यशवंत गणेश मंडळाचे अध्यक्ष धनपाल चव्हाण यांचा सत्कार होत आहे. आताच्या या गाण्याला माधप्पा शेळके यांच्याकडून 21 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळ त्यांचं सदैव ऋणी राहील. चला लवकर लवकर करून घ्या. वेळेअभावी कार्यक्रम आटोपता घ्यावा लागत आहे, त्याबद्दल सर्व सद्भक्तांची आम्ही क्षमा मागतो व पुढील चौकात मार्गस्थ होतो.